तो मालक आहे साऊथ इंडियन. तर मी कधीतरी पार्सल घ्यायला जातो. मी जेव्हा पार्सल घ्यायला जातो ना, तर फार गंमत असते. बरेचसे कस्टमर्स असतात, तर त्यांना माझ्यावर फोटो काढायचा असतो. तो तो काउंटर सोडतो आणि येतो, मैं मैं फोटो निकालूंगा, ये मेरा दोस्त है.
काही नाही, मी आत्ता जस्ट एक लग्न अटेंड करून आले आणि हा म्हणजे ते फक्त मराठी नव्हतं, नॉन मराठी मराठी असं एक लग्न होतं आणि तिथे असंख्य नॉन मराठी प्रेक्षक मला भेटले. मला वाटतं की महाराष्ट्रीयन प्रेक्षक म्हणूयात. आणि आत्ताच आम्ही काही इंटरनॅशनल दौरे सुद्धा केले. सो हेच की सगळ्याच मराठी ज्यांना कळत नाही ते मराठी म्हणजे आमच्या मुलाला आवडतं म्हणून आम्ही बघायला सुरू केलं आणि आता आम्हाला ते आवडू लागले, अशा कमेंट्स येतात. आणि गुजराती लोक स्पेशली खूप पाहतात. सो मला हे वाटतं की maharashtrachi hasya jatra फक्त महाराष्ट्रात न राहता ती आता जगभर पसरली आहे आणि आम्ही सगळे पण तितक्याच जबाबदारीने जास्तीत जास्त लोकांचं मनोरंजन करायचा प्रयत्न करतोच आहोत.
मी किस्सा सांगतो. आमच्याकडे एक सेंटर पॉईंट नावाचं हॉटेल आहे डोंबिवलीमध्ये. तो मालक आहे साऊथ इंडियन. तर मी कधीतरी पार्सल घ्यायला जातो. मी जेव्हा पार्सल घ्यायला जातो ना, तर फार गंमत असते. बरेचसे कस्टमर्स असतात, तर त्यांना माझ्यावर फोटो काढायचा असतो. तो तो काउंटर सोडतो आणि येतो, मैं मैं फोटो निकालूंगा, ये मेरा दोस्त है, मैं ये बहुत साल से हम दोस्त है, मैं इसका पूरा क्लिप देतो. हा हास्य काय बोलताय, त्याला जत्रा बोलता येत नाही. तो इतका एक्साइट असतो. तर हा इतका अनुभव आपल्यासाठी मोठा आहे, एक साऊथ इंडियन, आणि तो काउंटर सोडून तो सगळ्यांचे आ जाओ देतो मोबाईल, मैं निकालता हूँ, आ जाओ मैं, असा करतो. तर ह्याच्या पलीकडे आणखी काय असू शकतं? आज एवढा हा शो इतका मोठा झाला तो उगाच झाला नाही, कारण हा प्रोग्राम लोकांना आवडतो म्हणून एवढं भरवून प्रेम करतात. पैसे घेतो तो माझ्याकडनं, तो काही मला पार्सल फुकट येत नाही, पण एक सांगतो, <laughs> जस्ट एक विनोद आहे. आपण असे काही किस्से आहेत.
आता देईल.
हा, तर नाही, आता त्याला आता कशाला फुकट येईल तो, असं काय झालं.
आता जसा लंडन दौरा आम्ही केल्यामुळे आम्हाला कळलं की बाहेरचे प्रेक्षक किती प्रेम करतात आमच्यावरती. आणि ते मुळात इंग्रजी शाळेतली विद्यार्थी ते मराठी जेव्हा बोलतात आणि ते त्यांना कौतुक वाटतं की बाबा माझा मुलगा मराठीत बोलतोय, मला प्रश्न विचारतोय, त्याचा आनंद होतोय. ही सगळी जी गंमत आहे ती केवळ हास्य जत्रेमुळेच आम्हाला मिळालेली आहे. आणि आमचे हे दोन गुरुजी आहेत, सचिन मोठे, सचिन गोस्वामी सर, त्यांच्यामुळे. आणि बऱ्याचदा ते आम्हाला सांगतात हे नाही करायचं, हे करायचं, हे फार महत्वाचं असतं. आम्ही कधीतरी वाहत जातो.
पण तू कधी ऐकलंयस का हे करायचं हे नाही करायचं?
उत्तर द्या.
उत्तर दे ना.
नाही नाही, मी ऐकतो, पण
पण असं बोलतो की हे करायचं नाही हे करायचं, तू कधी ऐकलंयस का?
पण गुरुजी थांबून, स्किट थांबून सांगतात, एक मिनिट थांबा.
ते करायचंय, तेच करायचंय.
नाही, मला एक अरुण काकांबद्दल सांगायचं की ते छुपा रुस्तम आहेत. ते रिहर्सल करताना असं वाटतं की बापरे, आता हे काय करणार आहे स्किट मध्ये, आणि स्टेजवर जाऊन ते इतकं चोपतात आणि आम्हाला असं होतं की यार आपण कमी होत रिहर्सल मध्ये, हे म्हणजे बॅटिंग वर बॅटिंग करत असतात.
नक्कीच. खरं तर जातात एक शेवटचा असा प्रश्न खरं.